आज आपण या व्हिडिओमध्ये पिवळ्या, केसरी, पांढऱ्या सर्वच ration card धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ration card हे सर्वच भारतीय नागरिकांसाठी महत्त्वाचे कागदपत्र आहे. पॅन कार्ड, आधार कार्ड आणि मतदार ओळखपत्राप्रमाणे ration card देखील एक महत्त्वाचे सरकारी दस्तावेज आहे. त्याशिवाय विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये ration कार्डचा समावेश असतोच. ration कार्डचा उपयोग फक्त स्वस्त धान्य मिळवण्यासाठीच नव्हे तर इतर महत्त्वाच्या कामांसाठी होतो. त्यामुळे कुटुंबातील सर्वच सदस्यांची नाव ration कार्ड मध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे. आता तर महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत दवाखान्यात उपचारासाठी मिळणाऱ्या आर्थिक मदतीची रक्कम सरकारने 5 लाख रुपयांपर्यंत वाढवलेली आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे या योजनेचा लाभ आता सरसकट मिळणार आहे. फक्त केशरी व अंत्योदय ration card धारकांपुरती मर्यादित असलेली ही योजना आता राज्यातील सर्वच शिधापत्रिका धारकांसाठी लागू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. केंद्र सरकारकडून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली जाते. या योजनेतून लाभार्थ्यांना दवाखान्यात 5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार दिले जातात. सर्वच ration card धारकांसाठी चांगली व दिलासादायक बातमी म्हणजे आता या योजनेचा लाभ केसरी व पिवळ्या ration card धारकांबरोबरच आता पांढऱ्या ration card असणाऱ्या लोकांना देखील मिळणार आहे. सरकार आता आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून पांढऱ्या ration card धारकांना देखील 5 लाखांपर्यंत फ्री म्हणजे मोफत उपचार देणार आहे. इकडे लक्ष द्या, आता सर्व ration card धारकांसाठी दुसरी अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे सरकारने शिधापत्रिका आणि आधार कार्ड लिंक करणे बंधनकारक केले आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 नुसार ration कार्डला आधार कार्ड लिंक करणे अत्यंत आवश्यक आहे. पात्र कुटुंबांना स्वस्त दरात किंवा मोफत धान्य मिळवण्यासाठी आणि त्यासोबतच मोफत उपचार व इतर विविध सरकारी योजनांचा व सुविधांचा लाभ घेण्यासाठी ration card हे महत्त्वाचे दस्तावेज आहे. केंद्र सरकारने ration card धारकांसाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे म्हणजे नवीन गाईडलाईन्स जारी केली आहे. त्यानुसार ज्या ज्या लोकांनी अद्याप देखील आपले ration card आधार कार्डला लिंक केलेले नाही, अर्थात ई केवायसी अद्याप देखील केलेली नाही, त्यांनी ई केवायसी करून घ्यावी. अन्यथा अशा शिधापत्रिका धारकांना मोफत रेशन धान्य व इतर सरकारी सुविधांचा लाभ मिळू शकणार नाही, कारण केंद्र सरकारने सर्व ration card धारकांसाठी ई केवायसी करणे अनिवार्य केले आहे, म्हणजेच बंधनकारक केलेले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.